सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदीमय जावो. तर आज आमची या गावची यात्रा आहे, तर त्यानिमित्त आजचा ब्लॉग आहे. आमच्या गावच्या यात्रेमध्ये आम्ही काय मजा मस्ती करतो ते तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे. व तुम्हाला जर माझे ब्लॉग आवडत असतील तर नक्कीच तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपल्या छान अशा डेली ब्लॉगला सुरुवात करूया. नाही की आमची एकटीच मम्मी भाकऱ्या करती म्हणून, आहे का नाही, चुलीवरती सुक भारी आहे ना, छान झाले अगं. खाल्लं मी बिर्याणी.
दादा
रस्सा. मग कस काय झालंय बेत? बेत सांगा ते का तरी चांगला झालाय का? मस्त. नळी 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 हाय ना.
ए माझ्याकडे नाही.
ए भिजले काय मागायला पावती दाखव चल. अयो लय चांगली पिशवी भरून
बिजली अंगठी का? अंगठी का?
बघ घातलं बी होय लगेच.
आणि अगं तिथंच घातलेलं त्या फोडल्या.
किती दुकानं आणले आले तर
लय लय होती एक बाई, लय अगं होती अगं.
झाली होय बंद.
नाही.
थांबा इथं टाका
ए बाळा बाळा
पिल्ल्यांना घ्या थोडस माग. अगं ही काय ताराच येड आणले तर. पोरं बघ पोरं बया.
आता वय पोरांना ते काय तर नादवायला.
ब्युटी ब्लेंडर बी आलाय होय. पोरं बघ. वाहिन्यांचं घ्या, वाहिन्यांचं काय घालायचंय तुम्हाला? किती लाग बायांनो?
दहा वीस सगळं विसलाय.
दहा वीस सेल आलेत वय.
तिथंच होतो. बरं ते दुकानं नाही उडून गेले वाऱ्याने सामान बी.
अशी भारी. अरे कुणाचं एकाच आहेत का सगळ्यांचं आहे? अरे पिल्लू तुला घालायचंय वय. तोंडात नाही घालावं.
श्रावणीची पिशवी.
झालं वय. श्रावणी काय खायला आणले बघू?
खायलाच लय आणलंय. नूडल्स.
नूडल्स
हे बघ बाईला घेतलंय.
कंगवा बी घेऊ ना. थांबाय अगं व्हिडिओ राहिला की काढायचा ते फोटो. ही पोरच लागली वडायला. बरं चल ही जा काढते.
आहे का आता?
अरे दादा गेला, त्यांनी गेला लागला होता.
हो.
हळूच लागला दरवाजा.
इकडला इकडे फिरव ना.
होय ना, अंगठी दाव. बरं झालं.
हाय माझ्याकडे देते.
कोण म्हणलं पिल्लूला नाही दिलं? नाही ह्याला.
इकडे करून फुल कर.
नाही ती बस नका नको, ती नाही बसत नाही काय, कसं गरम होतं.
बारीक.
झोपला नाही त्यांना एकच घ्यायला.
हळदी कुंकू नाही काय ना?
आ?
हळदी कुंकू.
अरे महत्वाची गोष्ट राहिली होय.
कुठे?
हा बघ.
दे थोडीशी पुढे हो ना.
त्याला घे दीदी, त्याला घे.
ओ दा, त्याला घे ना.
त्यांना व्यवस्थित बसायला.
बारीक बारीक
त्याला घ्या दाजी.
बघ इकडं.
पाहुण्याला बसायला.
तिथे ते इकडं काय दिसणार नाही. तिथे इकडं बघ.
काजलची शूटिंग नीट गेले. पहिले काजलचा असा फोटो टाक, दिसाय पाहिजे.
फोटो काढ ना.
थांब, सरळ साईडला मला.
अरे तू नको नको.
ए, बिजली काय काढते तू?
फोटो बी घे.
हा?
लाईट लाईट लावली या.
हो थांब.
कसली कसली भारी पोज.
तुम्ही का दोघी बसलाय तसा?
मग काय करायचं?
डोक्यात हात काढ. काय म्हणताय तुला?
त्यांना झोपेतून उठून आणलंय.
पाहुण्याचं गिफ्ट बिफ्ट कुठे आहे काय?
ते तुमचं असते, ते माझं झालं आता कालच.
काल कुठे बं दिसलं नाही मग पाहुण्याकडे.
ते नाही दाखवायचं आम्हाला कोणाला, आमचं सिक्रेट असेल ते.
दुसरं सिगरेट आहे का?
ए उठा की गं.
ए, परवा का?
असं जाडून लाव ना ग बाई तू. नाही लागत लगेच काय. अगं डोळ्याचं.
आता ऐकलं बघा आता किती.
एक सासू राहिली तरी.
ए, पाय घे की आत थोडा. ते सरक साईडला साईडला.
गरम होते इकडे घे. ए, गरम होते इकडे आण थोडं.
तर गं बाळा घे.
नाही काय गरम बिरम होत त्याला.
मग काय?
काजल बस की तू एक इकडे.
नाही, माझा बर्थडे झालाय आता पण.
मम्मी इकडे बघ पहिल्यांदा इकडं.
लाव तर आता लाव.
दाजी इकडे.
काय करायचं? सातवीत गेली होती.
होय बिजले.
अगं तुलाच माहित नाही का?
आई कितीला गेली ती? सातवीला.
जाईन पाच झाले.
नाही काका.
ते गप आहे.
जाणार मी.
जाणार आहे ना?
आता चाळीस मार्काचं लिहून आणलंय.
काय?
मार्कात लिहिलाय?
लिहिलंय.
किती? ऐंशी पैकी का?
चाळीस मार्काचाच लिहिला का?
मग
का बाबा?
आता कोण राहिलं?
नाही कोण. ए पोरींनो, तुम्हाला करते की धरकी ओळखी.
काय रा?
फोटो काढा त्याला, ते पेटाच्या साईडला घ्या.
दीदी.
आधी का बस.
नंतर ना त्यांच्याकडे.
काय बरं.
बर्थडे दाजी.
बाळाला सांगा, बाळाच्या
असं म्हण की बाळाचं, मग बाळाचं काय नंतर म्हणते की गॅप टाकून. अरे सर्व घ्यायचं असतं, तो तुकडा कुठे घेते मध्ये?
आता चिकन एवढं खाल्लंय सगळं.
आता प्रत्येकाचं एक एक असं म्हणलं बरोबर होतंय.
तिथे इकडं इकडं तिथे इकडं.
पोरांना चारायचंय का?
काका इकडं.
बिजली गरडली नाव घेऊनच
काय
आता मला बिजलीचे फोटो काढलेला बघायचे.
जरा.
काय झालं?
एक क्लिक नाही केलेलं, चार पाच क्लिक केलेले आहेत.
का ग काकाचं नाही काढलं?
कार्तिक, साईड लाव,
काढलाय.
काकाचं चार पाच काढलं का?
साईड लाव ग.
फक्त लाईटली घेतली.
हे श्याम आहे, मामा इकडं.
पहिलं त्या फोन मध्ये बघा.
चले
शरविंदी.
नको.
चल पिले.
झालं.
मला
अयो भाई, कोणी ग माग?
जा.
मी पण माझा हात बांधलाय.
मग आता परवडत नाही मला, माझं व्हायचंय अजून.
का?
अजून व्हायचंय माझं, तुला काय माहिती?
शार्विनला निघाल का नाही शार्विन?
शारविंदाच्या इकडं.
अजून एक दुसरी करायची.
शारविंदाच्या इकडं तर.
अरुण धरतोय कुठं? तिकडे लावायचं नाही ना आम्हाला.
तिकडे नको.
तिकडे लावता येत नाही म्हणून इकडे लावतात काय?
चला चला. इथे बसतात ना.
हा नको, राहून दे.
ऐसा होता है.
भाजी तुला काय होतं?
आम्हाला येडच असतं तसं.
तिथं हा सोड खाली. हा सोड.
ठेव ठेव खाली.
हा सोड तिथं पाईप.
ते आहो थांबा, फरशी भिजवू द्या त्याला उभं राहायला.
त्याला दाबायची पुढं पाईप धरून.
त्या मोठ्या झाडाला ठेव.
त्या कुंड्यातली कुंड्यातली माती निघते आता सगळी.
बस बस त्याला बस.
आमचं त्रिकोट माऊली दाजी लय पाय हाणताय तुम्ही. पाय निघते तुमचा माग हॉकी जराशी.
थांबे.